शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरी आणि बागेला भेट देण्यासाठी पंच्याहत्तर वर्षाचे युवा शेतकरी आज इथं आपल्या, मी मग काय सांगितलं तुम्हाला, पंच्याहत्तर वर्षाचे युवा शेतकरी आज आपल्या इथं आले आहेत.
आनंदराव.
आता बऱ्याच ठिकाणी भेट द्यायला आलेत. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आंबा लागवड करायची म्हणलं का सगळं काय म्हण, कोणतंही फळ पीक लावायचं म्हणलं लोकांना ऐकतं पाहिजे काका, घरी बसून ऐकतं पाहिजे.
हं.
तर आज काकांचं वय पंच्याहत्तर आहे आणि ते आज आपण कुठून आलेत, कशासाठी आलेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आनंदराव बाबळ कोरे, मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
पत्ता? बरं, इथून तासगाव किती आहे? शंभर सव्वाशे किलोमीटर आहे का?
इथून तासगाव सव्वाशे किलोमीटर आहे.
सव्वाशे किलोमीटरवरून आज काका पंच्याहत्तर वर्षाची एस टी इथं आज आपल्या इथं आलेत. तुम्हाला तुम्ही इथं कशासाठी आला होता?
मी अं, आंब्याची नर्सरी कुठली लावावी, जात कुठली आपल्याला फायदेशीर आहे, रोपातलं अंतर किती असावं, एकरी रोपं किती लागतील, आपल्या क्षेत्राला म, दोन्हीच्या मधलं अंतर किती, वळीतलं अंतर किती आणि जात चांगली कुठली सगळ्यात आपल्याला परवडणारी, ही जी माहिती घेण्याकरता आणि रोपं कुठल्या उंचीची लावावी ती, ही जी माहिती त्याच्याकडून घेण्याकरता इथं भेट दिलेली आहे.
हा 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 बर हम्म परवडणार आहे. हम्म बर, आता इथलं तुम्हाला पत्ता कोणी दिला?
इथला पत्ता मी मोबाईलला रात्री बघितलं होतं, ते अं, ह्याला युट्यूबला बघितलं होतं.
व्हिडिओ बघितले
आणि पुन्हा मग अं, गुरुकृपा तिथं शेती प्रक्रिया सांगोल्याच्या तिथे एक दुकान आहे, तिथं गेलो, चौकशी केली तर त्यांनी त्यांचं नाव, पत्ता, कुठं जायचं त्यांनी सांगितलं, कसं जायचं त्यांनी सांगितलं, एखतपूर पाटीला उतरा आणि तिथं पाटीला तिथं जवळ त्यांचं तिथं फार्म हाऊस आहे, हा मग तिथं भेट दिली.
सांगल्यात, हा दिला, कसं जायचं, हा नर्सरी आहे आणि दुकान आहे. हा, तर भेट दिली. आज आता सगळ्यात अगोदर सांगतो, काकांनी सकाळपर्यंत एक सात आठ दहा फोन केले मला.
हा हो,
फोन केले ना आज इथं आपल्या इथं नांदेडचे शेतकरी आले होते, काय पंढरपूर शेतकरी आले होते. प्लॉटवर आपण असल्यामुळे फोन उचलले नव्हते आणि काकाचा नंबर पण आपल्याकडे नव्हता. मग काकांनी तरी पण आले तर आलंच करून सांगोल्यात. मग सांगोल्यात दोघा चौघाला विचारलं, मग तिथे एक कृषी काय सेवा केंद्र होतं, तिथं काका गेले, तिथनं त्यांनी पत्ता घेतला आणि मग इथं आला.
इथं आलो.
मग इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या?
नाही, इथं आल्यानंतर त्यांनी सगळं संपूर्ण आंब्याची माहिती सांगितली.
हम्म
त्यांच्याकडे जवळजवळ पंचवीस तीस व्हरायट्या इतर आहेत, सगळ्या बऱ्याचशा लागवड केलेल्या आहेत आणि केशर आंबा हा सगळा जास्त आहे.
लागवड केलेली आहेत. हा हा
आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला परवडणारं पीक ही फक्त केशर आंबाच आहे.
हा
आणि त्याचं अंतर वगैरे सगळी त्यांनी माहिती दिली, रोपाच्या किमती वगैरे सांगितल्या, एकरी किती रोपं लागतील ह्याचा अंदाज सांगितला आणि सगळं मार्गदर्शन व्यवस्थित केलं.
हा. हा हा
आणि इतर जाती आहेत ते तुम्ही व्हरायटी म्हणून एक दोन एक दोन तुम्ही लावा पाहिजे तर ते बाकीच्या काही तुम्ही जास्त लागण्याच्या भानगडीत पडू नका आणि तुम्हाला एक व्हरायटी म्हणून असावी अशा करता काय त्यातली एक दहा पंधरा व्हरायटी त्या एक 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 दोन एक दोन खा खाया करता म्हणून असं त्यात लागण करा असं त्यांनी सल्ला दिला.
जास्त लावू नका म्हणून. हम्म हौस खातीर. बर, आता आज काका तुमचं वय वर्ष आहे पंच्याहत्तर, तुमचा जेवढा अनुभव आहे तेवढं माझं तर वय नाही, परंतु तुम्हाला जी काय आता माहिती आपण दिली ती तुम्हाला कशी वाटली
हा, पंच्याहत्तर नाही ती बरोबर नाही नाही ते काय प्रश्न नाही, आपल्याला समाधान वाटते. मला ते युट्यूबला बघूनच बरं वाटलं म्हणून तर मी इथपर्यंत आलो रात्री युट्यूब.
आणि हितानंतर काय फरक वाटला का तुम्हाला?
नाही नाही काय प्रश्न नाही, आपल्याला समाधानकारक सगळं सांगितलं, योग्य सांगितलं त्यांनी सगळं, फसवाफसवीतलं काही सांगितलेलं नाही.
म्हणजे व्हिडिओ बघून पण समाधान मिळालं होतं आणि योग्य सांगितलं. बर,
जे काय केलं पाहिजे, जे गरजेचं आहे, ज्याच्यापासून फायदा आहे असंच त्यांनी सांगितलं सगळं.
हा हा
काय आणि तुम्ही हे नक्की करा, बाकी काय करू नका, असा सल्ला दिला तिने.
करू नका.
आणि एकंदरीत बागसुद्धा म्हणजे तशी चांगली आहे. पहिल्या वर्षाच्या फळाच्या मानानं फळे चांगली आहेत, संख्या बरी आहे.
हम्म.
तसं हा छाट झाडं छाटणी करून तिने झाडं डेरेदार केली आहेत, उंची कमी केलेली आहे आणि बाजूला विस्तार बऱ्यापैकी वाढलेला आहे.
आणि छाटणी वगैरे करून झाडा स्ट्रक्चर कसं वाटलं? हा हा वाढलेलं आहे.
त्यामुळे ते निगा वगैरे तशी समाधानकारक आहे.
बर, तर नक्की आज या काकांकडनं घेण्यासारखं आहे. आज वय पंच्याहत्तर वर्ष आहे, मुलं डॉक्टर आहेत, मेडिकल आहेत, सगळ्या सेट आहे, पण तरी बसण्याची इच्छा नाही, अजून काहीतरी शिकण्याची इच्छा आहे, काहीतरी नवीन करण्याची इच्छा आहे. आणि नक्की तुमच्यासारख्या व्यक्तींकडून आम्हाला अजून प्रेरणा मिळते, बाबा आज काका एवढं करतील ह्या वयात, मग आपण का करू नये, आपण का निवांत बसावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नक्की प्रत्येकाने काकांकडून आदर्श घेण्यासारखं आहे. आणि जसं काकांचं बघा, तर आज त्यांना लागवड करायचं, त्यांनी एवढं लांब आले, प्रवास केला, कष्ट घेतलं, चौकशी करते, तसं प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक पिकाला केलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे.
माहिती घेतली पाहिजे.
तर काकांनी सांगितलं बरं दोन चार ठिकाणी ते जाऊन पण आलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं कुठं चांगलं वाटलं, कुठं वाईट वाटलं, त्या त्यांच्या पर्सनली गोष्टी आहेत.
हो बरोबर. जो काही अनुभव जेव्हा आला आपल्याला, बरा असो वाईट असो, एकमेकाला सांगायला काय त्याचा काय अनुभव प्रत्यक्ष जाऊन घेणं आणि सागी वांगी किंवा एकमेकाच्या ह्याचं ऐकणं ह्याच्यामध्ये फरक आहे.
हा, अनुभव घेतला पाहिजे, नुसतं फोनवर घेणं फरक आहे,
कारण ऐकून सांगताना बरंच त्यात अंतर पडत असते आणि समक्ष बघितल्यानंतर ते आपल्याला डोळ्याला प्रत्यक्षात त्याचं अनुभवलं जाते.
अंतर दिसत असतं, अनुभवलं जाते.
ते
त्यामुळे आपण नेहमी सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला लागवडी करायच्या आहेत त्यावेळेस समक्ष भेट द्या, ना आपल्या नर्सरीला भेट द्या, चर्चा करा.
अनुभव घ्या आणि समक्ष भेट द्या आणि समक्ष त्या माणसावर चर्चा करा. आपल्या शंका कुशंका ते अगदी क्लिअर करतील आणि आपल्या मनात कुठलीही त्याबद्दल काही शंका वगैरे काही राहणार नाही आणि आपलं म्हणजे मनाचं समाधान होईल त्यांच्या भेट घेतली म्हणजे.
हा, राहणार नाही, समाधान होईल. आणि समोरचा माणूस खोटं सांगतोय खरं सांगतोय हे लगेच तुम्हाला
भेट देणं ही सगळ्यात महत्वाचं आहे. हा, ते लगेच कळते. ते काय आम्हाला ते हात आंघोळणी पडलं आम्ही पुढचा माणूस बघितलं की लगेच सांगू ही बनवाबनवी करतोय का सांगतोय का फसवतोय का काय.
अंग वळले पडले. आज पंच्याहत्तर वर्ष, मग तुम्हाला काय वाटतंय आज? नाही नाही माझ्याबद्दल आज तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही काय नाही काय नाही काय वाद वा नाही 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 त्यांनी क्लिअर म्हणजे फसवणूक वगैरे काय नाही, क्लिअर कट माहिती दिली आहे.
व्हिडिओ बघितलं तुम्ही किंवा आज इथे येऊन सगळं बघितलं, सगळं क्लिअर कट माहिती दिली.
तो तुम्ही अशा पद्धतीने करा, तुमचा असा फायदा आहे.
हा,
त्यांनी ती म्हणजे त्यात काय बाबा आपल्या स्वार्थाकरता त्यांनी काहीतरी सांगितलंय अशी काही बाजू वाटली नाही मला का तर काय काय सांगितलंय ते अगदी क्लिअर कट आपल्या फायद्याचं, तुमचा फायदा कसा आहे काय आहे सगळं पटवून दिलं.
बरं,
अंतर जास्त का असावं ही मी रात्रीच युट्यूबला बघितलं.
का असावं? हा हा हा
तीन आणि चार आणि पाच फुटाच्या अंतरानं सात फुटाच्या अंतरानं काय फरक पडतो ते युट्यूबला तरी दाखवलेच आहे.
हम्म हा
झाडात झाड दोन वर्षात कसं घुसतंय या आणि सात फुटानं झाड कसं होतंय ही त्यांनी सगळं पटवून दिल्यानंतरच मी समक्ष हा हा बघितलं आणि समक्ष सगळं.
हा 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 समक्ष आला इथं पण आला आणि तुम्ही प्रॅक्टिकली बघितले, तर तुम्ही एवढे लांबून आपला विश्वास दाखवून आला, एवढ्या उन्हात तानात तुम्ही त्रास घेत आला, आमच्या विश्वास दाखवून इथं आला, त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
हा वा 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 होय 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 हो
आणि तुम्ही जे काय पुढे इथून आता लांबीची लागवड करणार आहात त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा काय.
धन्यवाद.